शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
विद्यार्थ्याकडील जुनी पुस्तके जमा करण्याचे शाळांना प्रशासनाकडून मिळाले आदेश. यंदा शासनाकडून वीस टक्के पुस्तकांचा पुरवठा कमी होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्याकडील जुनी पुस्तके जमा करून घ्यावीत व तीच पुढच्या वर्षी विद्यार्थ्यांना वाटप करावीत, असे आदेश गट शिक्षणाधिकारी यांनी काढल्याचे समजते. प्राथमिक शिक्षणाचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी व शालेय शिक्षणातील विद्यार्थ्यांचे गळतीचे प्रमाण कमी करण्यासाठी इयत्ता पहिली ते इयत्ता आठवी शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा व शासन अनुदानित शाळातील सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके पुरवण्यात येतात. दरम्यान पुढील शैक्षणिक वर्षात वीस टक्के पुस्तके कमी प्राप्त होणार आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना पुस्तके वाटप करताना अडचणी येणार आहेत. यावर पर्याय म्हणून यंदा वाटप केलेली पुस्तके परीक्षा काळात विद्यार्थ्यांकडून परत जमा करून घ्यावीत. या पुस्तकपेढीचा वापर पुढील वर्षी कमी पडणाऱ्या पुस्तकांची गरज भागवण्यासाठी होईल, असे आदेश गट शिक्षणाधिकारी यांनी सर्व मुख्याध्यापक, शिक्षक यांना मोबाईलवरील ग्रुपवरून दिलेले आहेत. दरम्यान बहुतांश विद्यार्थी पुस्तके जपून वापरत नाहीत. तसेच सततच्या वापरामुळे अनेक पुस्तकांची झीज होते. त्यामुळे कित्येक पुस्तके वापरण्यायोग्य राहत नाहीत. त्यामुळे आता शाळेला चांगली पुस्तके कुठून द्यायची असा प्रश्न पालकांमधून उपस्थित होऊ लागला आहे. शिवाय प्रत्येक विद्यार्थ्याला नवीन पुस्तकांचे आकर्षण असते. त्यामुळे जुनी पुस्तके कोणाला आणि नवी कोणाला द्यायची असाही प्रश्न उपस्थित होऊ शकतो. शिवाय यंदा जर पाठ्यपुस्तके कमी दिल्यास सर्वसामान्य पालकांना दुष्काळी परिस्थितीत पुस्तके खरेदीसाठी खिशाला झळ बसणार आहे. याबाबत संबंधित गट शिक्षणाधिकारी यांचे म्हणणे असे आहे की शासनाकडून पुस्तके कमी मिळणार आहेत असे नाही, तर दरवर्षी काही शाळांना पुस्तके कमी पडतात. वर्षभर त्यांचा गोंधळ उडतो. शिवाय शाळा पुस्तके परत घेणार आहे म्हटल्यावर मुलामध्येही पुस्तके चांगली ठेवण्याची सवय लागते. मुलांना दप्तराचे ओझे असते. पुस्तके जपून वापरल्यास व ती परत मिळाल्यास एक संच शाळेत व एक संच घरात ठेवून दप्तराचे ओझे कमी करता येऊ शकते. याच उद्देशाने उमरग्यातील सर्व मुख्याध्यापक आणि वर्ग शिक्षकांना हा मेसेज टाकल्याचे संबंधित गट शिक्षणाधिकारी यांचे म्हणणे आहे. गट शिक्षणाधिकाऱ्यांनी घेतलेला निर्णय अतिशय कौतुकास्पद असल्याचे काही शिक्षक आणि काही पालकांचे म्हणणे आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.